Smart tips number 1. अळूच्या वड्या करताना पाने स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. पानांना पीठ लावण्याआधी तेल लावावे, त्यामुळे वड्या जास्त कुरकुरीत तयार होतात. नंबर 2. कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, त्यामुळे पराठे थेपले खुसखुशीत तयार होतात. नंबर 3. पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक बनते. ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवावे, त्यामुळे पनीर थोड्या वेळातच मऊ तयार होईल. नंबर 4. मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, कारण ही भाजी जास्त वेळ पाण्यात ठेवल्यास कडू होते. नंबर 5. वरण चविष्ट बनवण्यासाठी त्यात ठेचलेला लसूण घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, त्यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो आणि वरण चविष्ट तयार होते. नंबर 6. काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा खोबरे थंड झाल्यावरच वाटून घ्यावे, कारण गरम गरम वाटण वाटल्यास भाजी कडवट होण्याची शक्यता असते. नंबर 7. दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवावे, सकाळी दही तयार होईल. नंबर 8. दूध किंवा खीर जळाली असेल तर त्यात 2 ते 3 खायची पानं टाकावीत, त्यामुळे दुधाला किंवा खिरीला जळालेला वास येणार नाही. नंबर 9. भजी किंवा तळणीचे कोणतेही पदार्थ तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. नंबर 13. लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ असो, गार्निशिंग करण्यासाठी ह्या बियांचा उपयोग होतो. नंबर 14. मूग, मटकी, हरभरे कोणत्याही कडधान्याला कीड, भुंगे लागू नये म्हणून कडधान्याला एरंडेल तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्याला भुंगे, किडे लागणार नाहीत. नंबर 15. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घाला आणि मग गूळ घाला, त्यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि विशेष म्हणजे चिक्की चिकटत नाही. नंबर 16. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहतो. नंबर 17. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. नंबर 18. इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ आणि तांदळाचे 1:3 प्रमाण घ्यावे. नंबर 19. कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजत ठेवावे, त्यामुळे भात जास्त मोकळा तयार होईल. नंबर 20.
इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडल्या बनवाव्यात, त्यामुळे पीठ छान फुगले जाते. किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे, त्यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर फुगले जाते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.